पण एक चांगला प्रशासक, एक चांगला प्रशासक कधीही चांगला असतो. कामं जर वेगाने करायचे असतात, कामं जर झटकीपट एखादी गोष्ट आहे कामाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये आमच्या दोघांच्या मध्ये तुलना जर केली, कामं जर फास्ट पळवायची असतील, माननीय पाटील साहेब, कामं जर फास्ट पळवायची असतील, माझ्यापेक्षा अभिमन्यू जास्त कामं फास्ट करू. म्हणजे जे चांगलं आहे त्याचं कौतुक करायला पाहिजे. माननीय गडकरी साहेब म्हणतात, जी चांगली गोष्ट असते त्याचं कौतुक करायला पाहिजे आणि त्याचं मान्य करायला पाहिजे आणि ते घ्यायला पाहिजे. मी त्यांना विचारत असतो, आमची दोघांची बसल्यानंतर चर्चा होती, हे कामं कसे केले. मी त्यांना विचारलं की पानंद रस्त्यासारखी योजना तुम्ही कशी आणली. एक चांगला महाराष्ट्राच्या समोर आदर्श ठेवण्याचं काम त्यांनी केलं, त्याचं कौतुक देखील करायला पाहिजे. आम्ही त्यांना विचारलं, एकमेकांकडनं कशा पद्धतीने कोणती गोष्ट घ्यायला पाहिजे, एकमेकांचा जे टीम वर्क आहे पाटील साहेब, टीम वर्क आहे. आता आप्पांमध्ये कौशल्य म्हणजे धाडस जर कुणाकडनं घ्यायचं असेल तर आप्पाकडनं घ्यायला पाहिजे. हो आप्पा, सगळ्या गोष्टीला करण्यासाठी धाडस लागतंय. आता धाडस झालं, मितभाषी झालं, प्रेमळ झालं, सर्वांना सांभाळून घेण्याचं झालं पाटील साहेबांमध्ये, आणि कामाला वेग आणायचं झालं. आता उरलं सुरलं जे काय असेल ते माझ्याकडे असेल, तर मी माझं काय ते सांगणार नाही. पण ह्या सर्वांना घेऊन एकत्रित एका दिशेने आम्ही चालतो. आणि का चालतो एकत्रित एका दिशेने? का आम्ही सर्वजण व्यासपीठावर एकत्रित आहेत? कारण इथं बसणारा प्रत्येक व्यक्ती हा कार्यकर्ता आहे, हा खालून जमिनीहून इथं व्यासपीठावर आलेला प्रत्येक व्यक्ती आहे. आम्हाला या गोष्टीची जाणीव आहे. मी संभाजी पाटील आमदार का झालो, अभिमन्यूजी पवार आमदार का झाले, पाटील साहेब त्या ठिकाणी या जिल्ह्याचे अध्यक्ष का झाले, रमेश आप्पा ह्या भागामध्ये एवढ्या भलड्य माणसाला पाडून आमदार का झाले, याचं एकच कारण आहे, ते म्हणजे समोर बसलेली जनता, तुम्ही सर्वांमुळे आम्ही झालो. आणि आता निवडणुका कुणाच्या आहेत? कार्यकर्त्यांच्या. आम्ही पदावर कुणामुळे बसलो? आम्ही कार्यकर्त्यांमुळे पदावर बसलो. आणि आज जर कार्यकर्त्यांची निवडणूक असेल तर आम्ही सर्वांनी एकत्रित एका ताकदीने, एका दिलानी आणि एका जीवानी या कार्यकर्त्यांना पदावर बसायला पाहिजे, त्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीने एकत्रित फिरत आहे. ही भूमिका आहे आमची. सर्व समाजाला सबका साथ सबका विकास, एक दिशेने सर्वजण चालायला. आणि माझी सर्व तमाम औसेकरांना विनंती आहे, तुम्ही मतदान करा, औशाच्या मातीसाठी मतदान करा. या मातीने आपल्याला मोठं केलं, या मातीने आपल्याला जगवलंय. या मातीचा सन्मान कोण करणार आहे? या मातीचा सन्मान जर कोण करणार आहे, त्याचं नाव आहे अभिमन्यूजी पवार. यांच्या पाठीशी आपण सर्वांनी मतदान करायला पाहिजे, ही विनंती करायला मी आपल्या सर्वांसमोर आहे. शेवटी विकास हा प्रामुख्याने एक मुद्दा आहे, कामं होणं महत्वाचं आहे. आज बोलत असताना शिवाजीराव सांगितले की राज्याचे मिनी मुख्यमंत्री म्हटले, नाही नाही, तसं नाही, आम्ही तसं नाही, जे आहे ते. आज तुम्ही जरी नाही म्हटलं त्यांना भीती वाटते, असं काय होत नाही. एवढे सगळेजण आम्ही, तुम्हाला मी मिनी मुख्यमंत्री म्हटलं तर त्याच्यात माझा देखील फायदा आहे. आहे का? हा, आप्पा देखील खुश झाले, दोघांपैकी एकाचा तरी फायदा होऊन जाईल. पाटील साहेब काहीच मत व्यक्त करत नाही. पण शेवटी काही असो, लातूर जिल्ह्याला यायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ. विकासाचा मुद्दा असेल, रेल्वेचा विषय असेल, कोणताही विषय असेल, आम्ही कुणापर्यंत न जाता आम्ही दोघं एकत्रित ठरवू, एकत्रित मार्ग काढू आणि परत आम्ही देवेंद्रजींकडे जाऊ आणि त्यांना देखील सांगू की आम्हाला विकास करायचा आहे. का हो, औशाहून रेल्वे आली तर सगळ्यात जास्त फायदा माझ्या MIDC मध्ये प्लॉट आहे इथं. हा प्लॉट माझा आहे का नाही इथं? जागा आहे माझी. आणि तुम्हाला माहिती आहे का अभिमन्यू, सगळ्यात जास्त मोठा हा बघा, 6 एकर सांगितले. त्यामुळे निश्चित विकास म्हणून, आणि खरंच तुम्ही जो निर्णय घेतला, बिलकुल आज तुम्हाला जागाच नाही आजूबाजूला, लातूरपर्यंत पूर्ण भरले. विकास जर करायचा असला तर आपल्याला व्यापक दृष्टीने करायला पाहिजे. आणि तुम्ही नवीन MIDC घेतली, नवीन माध्यमातून केलं, आणि हे करण्यासाठी सरकार लागतं. MIDC आली, रेल्वे आले, इतर गोष्टी विकासाचे मुद्दे आले तर रोजगार येणार. आणि हा रोजगार खेचून आणायचा असेल तर रोजगार खेचून आणण्यासाठी एक मजबूत नेतृत्व लागतंय. आणि ताई आमच्या आता नगराध्यक्ष आहेत, मी ताईंकडे बघत होतो, बोलत असताना त्यांनी ज्या पद्धतीने ताईंनी सांगितलं, आम्ही आत्ताच अभिमन्यूजींना म्हटलं, मी म्हटलं तुम्ही जेम ऑफ पर्सन निवडला, एक चांगला व्यक्ती तुम्ही या शहरासाठी नगराध्यक्ष म्हणून निवडलात. मी त्यांचं कौतुक केलं. एक चांगला सुशिक्षित चेहरा, ज्यांच्या मनामध्ये एक विजन आहे, मला या गावासाठी काहीतरी करायचं, एक विजन त्यांच्यामध्ये, असा चेहरा त्यांनी निवडला. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, विकासाला बघून मतदान करा. या गावाचं, या मातीचा विकास कोण करणार, या गावाला चार गोष्टी अधिकच कोण आणून देणार आहे, त्याच्या पाठीशी आपण राहा. आमच्या प्रियंका ताई, मी काल तुमचं एक हे पाहिलं, रील कोण होतं मला दाखवलं, त्याला एक प्रश्न विचारला होता की औशाचा विकास का मानसिकता बदलायची, असा काही तो प्रश्न होता ना.
औशाचा काय बदलायला पाहिजे, मानसिकता बदलायला पाहिजे का, तर औशाची मानसिकता बदलायला पाहिजे, विकासाच्या दृष्टीने गेलं पाहिजे.
तर त्याचं उत्तर असं आहे, त्यांनी उत्तर चांगलं दिले, औशाच्या विकासासाठी आपल्याला मानसिकता आता आपल्याला बदलावं लागेल, हे त्यांनी त्या ठिकाणी योग्य त्यांनी सांगितलं. आणि मानसिकता आपली विकासाकडे घेऊन जायला पाहिजे. सामाजिक बांधिलकी, सामाजिक रचनेमध्ये घरामध्ये तीड न निर्माण करता एकजुटीने सबका साथ सबका विकास ही भूमिका अभिमन्यूजींनी जी मांडली ती आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. अधिकचा वेळ न घेता आणि किती आपले नगरसेवक आहेत? 23. आणि विरोधकांनी किती येतो म्हटले? 21. चुकीचं सांगितलं फिगर त्यांनी. नाही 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 नाही, चुकीचं फिगर सांगितलं, तुमच्या लक्षात आलं नाही. त्यांना म्हणायचं होतं 33. ते काही बोलतात, बोलायला काही. त्यांनी म्हटले राजाबाबू आहेत, काही बोलू शकतात. 23च्या जागी हम 33 चुन के लाएंगे, आपण पण टाळ्या वाजवतो. असं नाहीये. जे माहिती आहे, जे तंतोतंत आहे, ज्या गोष्टी माहिती आहेत, खऱ्या अर्थाने ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत ते काम करण्याचं आपण दृष्टिकोन ठेवतात. परत एकदा सर्व नगराध्यक्ष उमेदवार आणि सर्व नगरसेवक आपल्याला अंतकरणातून शुभेच्छा देतो. निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये पाचीच्या पाची नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये, माननीय अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी राहतील, हा विश्वास व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय संभाजी.